आपली ही उपवासाची थाली नंबर वन. तर यामध्ये आपण उपवासाचा राजगिऱ्याचा चपाती आणि बटाट्याची भाजी आणि ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली. हाय everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल थाली बनवलेली आहे, म्हणजेच नवरात्री उपवासाचे जसे नऊ दिवसांचे नऊ प्रकार, तर आपण इथे आज बारा प्रकार बनवलेले आहेत आणि आपण हे सर्व घरी बनवलेले आहेत. म्हणजे अगदी कमी साहित्यामध्ये आपण घरच्या घरी हे सर्व पदार्थ बनवू शकतो. अगदी दूध आणि दह्यापासून सुद्धा आपण खूप सारे पदार्थ बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथे मी दोन ते तीन सुक्या चटण्या बनवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे ह्या चटण्या मी अगदी वेळेवर एखादी वरईची भाकरी किंवा राजगिऱ्याची भाकरी बनवली तरी त्या भाकरीसोबत ही चटणी आपण खाऊ शकतो आणि तोंडी लावायला दही तर आहेच किंवा हिरवी मिरची आणि ठेचासुद्धा आहे. तर इथे मी ही रताळे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे काप केलेले आहेत. इथे मी ही तिळाची चटणी बनवलेली आहे. हे भुईमुगाच्या शेंगा आहेत, ह्या मी उकडून घेतलेल्या आहेत. इथेही मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, साबुदाण्याची खिचडी आहे, शेंगदाण्याचा कूट आहे. तर मी हा शेंगदाण्याचा कूट इथे काकडीची कोशिंबीर म्हणा किंवा कोशिंबीरमध्ये टाकून खाऊ शकतो किंवा यालाच तडका देऊन आपण नुसते शेंगदाण्याचा कूटसुद्धा खाऊ शकतो. इथे मी ही आहे, हे दही आहे. इथेही उपवासाच्या भाजणीचे पराठे बनवलेले आहेत आणि हे उपवासाच्या भाजणीची टिक्की बनवलेली आहे. आपले हे सर्व पदार्थ अगदी शालो फ्राय केलेले आहेत. इथे मी ही राजगिऱ्याची भाकरी बनवलेली आहे. आता ही राजगिऱ्याची भाकरी तुम्ही दही, चटणी किंवा बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. आता इथे साबुदाण्याच्या वड्याला अगदी तळण्याशिवाय पर्याय नाहीये, म्हणून मी साबुदाण्याचे वडे तळून घेतलेले आहेत. नाहीतर हा सर्व फराळ आपला अगदी शालो फ्राय केलेला आहे आणि अगदी हेल्दी असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी शेंगदाणा तर आपण तेवढा शेंगदाणा खाऊ शकतो किंवा बाकी खूप सारं तूप, तेल असा याचा काहीही वापर न करता केलेला आहे. म्हणजे ह्या नवरात्रीचे उपवास तुम्ही अशा प्रकारे ह्या पदार्थांनी केलात तर नक्कीच तुमचा हा उपवास छान हेल्दी डाएटनी असा होणार आहे. आणि हे सर्व पदार्थ अगदी पोटभरीचे आहेत आणि बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. तर तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. हॅपी नवरात्री, शुभ नवरात्री. घेते. इथे मी रताळे घेतलेले आहेत, तर रताळ्याचे सुद्धा खूप शेंगा आणि रताळे उकडून घेऊया. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता आपण कुकरला दोन शिट्ट्या घेऊया. तर हे पहा, आपले शेंगा उकडून झालेल्या आहेत आणि आता आपण रताळे सुद्धा सोलून घेऊया. हे पहा, हे तुम्ही पाहू शकता, आपण हे असे स्टीम रताळ्याचे काप आणि शेंगा तयार झालेल्या आहेत. आपण तिसरा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. इथे मी हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक बटाटा आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही बनवून घेऊया. चला तर मग आपण तीन चमचे तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरं घालते. जिरं आणि हिरवी मिरची तडतडली आहे. आता आपण यामध्ये साबुदाणा घालूया आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. छान परतून घेऊया. गूळ घालते, अगदी थोडा मी गूळ घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालते. असाल आणि आलं सुद्धा खात असाल तर आलं आणि कोथिंबीर घालू शकता. आता हिला मी पाच मिनिटं वाफ देते आणि गॅस स्लो केलेला आहे. तर ही पहा, आपली खिचडी कशी पूर्ण मोकळी झालेली आहे, हे पाहू शकता. बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. आपण याची भाकरी भाजून घेणार आहेत आणि बटाट्याची अगदी थोडं पाणी घालून हे छान मळून पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल घालून घेतलं. तर हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे थोडंसं साईड तर इथे मी हे दोन बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे कट करून घेऊया. इथे तुम्ही उकडून न घेता कच्चे बटाटे घेतले तरी सुद्धा होऊ शकतात. कच्चे बटाटे तुम्ही थोडेसे पातळसर कट करा, म्हणजे तुमची भाजी लगेच शिजली जाईल. इथे मी हे घातलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया, तीळ घालते. आता यावर आपण बटाटा घालून घेऊया, कारण इथे मी हिरवी मिरची तिखट घालणार आहे. हे पहा, लाल तिखट घालूया. लाल तिखट म्हणजे ही आपली लाल अगदी थोडी घालूया. हे पहा, चवीनुसार मीठ घेऊया. अगदी छान अशी ही आपली बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, दिसायलाच किती. पाच मिनिटं हिला वाफ देऊया. गॅस स्लो केलेला आहे. तर ही पहा, आपली भाजी सुद्धा तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपली भाजी झालेली आहे आणि पीठ सुद्धा पाच मिनिटं मळून ठेवून झालेलं आहे. आता याचे छान गोळे करून आपण चपाती किंवा भाकरीसारखं लाटून घेऊ. तर या पिठाचे मी अशा प्रकारे हे तीन गोळे करून घेतलेले आहेत. आता लाटून घेते. अशा प्रकारे हा गोळा आपण लाटून घेणार आहोत. तर हा गोळा तुम्ही लाटून होतो आणि या पिठाला किंवा आपल्या पोळीला जरी तडा गेला तरी हरकत नाही, कारण ही पीठ थोडीशी जाडसरच असतात म्हणून तडा जाऊ शकतात. हे पहा, पण अगदी व्यवस्थित आपली पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर ही पहा, आपली पोळी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, त्याचा वापर करू शकता. हे पहा, अगदी छान अशा ह्या तयार होतात. पहा, ही पोळी सुद्धा आपली इथे तयार झालेली आहे. खरपूस भाजून झालेला आहे. हे पहा, दुमडली तरी तुटत नाहीये अशी छान भाकरी आपली तयार झालेली आहे. तर हा आपला भाकरी आणि भाजीचा मेनू तयार झालेला आहे. तरी सुद्धा आपण मी ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मी वाटून घेते. तर ही पहा, आपली शेंगदाण्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. हे पहा, अगदी चवीला खूपच छान अशी ही लागते. हे पहा.
तर पुन्हा भेटूया नवरात्री स्पेशल उपवास थाळी पार्ट टूमध्ये.